Jai Shrikrishna, welcome to Varsha's Kitchen. आज सकाळी सकाळी नाश्त्याला काही सुचतच नव्हतं आणि कोणतंही बॅटर तयार नव्हतं, कुठलीही पूर्वतयारी नव्हती. तर मग फ्रीजमध्ये बघितलं, रात्रीचा एक वाटी भात होता उरलेला. मग मी एका मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी भात, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी टाकलं आणि ते मिक्सरच्या भांड्यामधून एक त्याची फाईन पेस्ट तयार करून घेतली आणि ते एका बाउलमध्ये काढून घेतलं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडासा बेकिंग सोडा टाकायचा, काहीतरी किंचितसा, आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं नंतर. आता तुम्हाला जर वाटत असेल की याचं मी काय बनवलं आहे, ते व्हिडिओ संपूर्ण पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगत जा. एक नॉनस्टिकी पॅन घेतला आणि त्याला थोडंसं तेल लावलं आणि आपण जे बॅटर तयार केलं होतं ते नॉनस्टिकी पॅनवर टाकून दिलं. आता मी तुम्हाला सांगते मी याचं काय बनवलं. याच बॅटरपासनं मी 2 घावणं बनवले, एक उत्तप्पा बनवला, 2 डोसे बनवले आणि सगळ्यांचा पोटभर नाश्ताही झाला. तर अशा आता घावणं कसे असतात, थोडेसे जाडसर असतात आणि मऊ मऊ असतात. तर याच्यापासून खूप छान घावणं तयार होतात. नक्की ट्राय करून बघसाल, खूप मस्त तयार होतात. अशा पद्धतीनं आपण जे बॅटर तयार केलं होतं ते हलक्या हाताने चमच्याने असं गोल गोल करत घ्यायचं आणि तवा जास्त गरमही ठेवायचा आणि मीडियम काहीतरी गरम ठेवायचा. जर तवा आपला नॉनस्टिकी पॅन जास्त गरम असला तर आपलं बॅटर त्याला पूर्ण लागू शकतं, म्हणून मध्यम याच्यावरच तवा थोडासा गरम असला तेव्हाच आपलं घावणं त्याच्यावर बनवून घ्यायचं. वरतून थोडंसं तेल टाकलं आणि छान असं भाजून घेतल्यानंतर पटकन काढून घेतला. लवकर तयार झाला, अवघ्या 10 मिनिटांमध्ये आपला नाश्ता तयार होतो आणि कधी संध्याकाळीही आपण असं करू शकतो. आता आपण ज्या गृहिणी येते, उरलेल्या भातापासनं, उरलेल्या पोळ्यापासनं आपण कधी अन्न जाऊ देत नाही, कारण आपल्यामध्येच अन्नपूर्णा आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, अख्खं जगाला माहिती आहे. स्त्रीमध्ये एक अन्नपूर्णा, एक दुर्गा माता, सगळ्या शक्ती असतात. अशा पद्धतीने कुठली गोष्ट अन्न वाया घालवू देत नाही आपण. मग त्याच बॅटरचा मी परत उत्तप्पा बनवायचं ठरवलं. बनवता बनवता प्रत्येक गोष्ट आपल्या डोक्यामध्ये येते की आपण या बॅटरपासून काय काय बनवू शकतो. तर मग उत्तप्प्यासाठी मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट टाकलं आणि एक 5 ते 10 मिनटं त्याला झाकून ठेवलं, कारण ते कांदा टोमॅटो थोडंसं शिजतं मग त्या डोसाच्या बॅटरमध्ये, आपल्या ज्या याच्या बॅटरमध्ये आहे, घावणाच्या बॅटरमध्ये व्यवस्थित शिजतं. नंतर परत मी याचा डोसा पण बनवून बघितला, म्हटलं बघूया डोसा पण बनवू शकतो का, तर खूप छान डोसा तयार होतो. फक्त डोस्याच्या बॅटरसाठी काय करायचं, जर तुम्हाला याचे डोसे बनवायचे असले तर हे बॅटर एक 10 मिनटं झाकून ठेवायचं आणि नंतर बनवायचं. काय होतं, 10 मिनटं झाकून ठेवल्यानंतर ते व्यवस्थित फर्मंट होतं दह्याने. अशा पद्धतीने मी त्याच्यानंतर शेवटी डोसा बनवून बघितला, मस्त झाला होता, डोसा पण छान झाला होता. पण याचे घावणंही खूप छान लागले आम्हाला, घावणं तर जास्तच आवडले आणि उत्तप्पे पण खूप छान लागले. डोसा पण मस्त झाला होता. एन्जॉय करा आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरत जाऊ नका आणि कमेंट पण करून सांगत जा तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात. तर अशा पद्धतीनं टोमॅटो चटणीसोबत सर्व केले मी डोसा, घावणं आणि उत्तप्पा. बघू शकता डोसा पण छान झाला होता, क्रिस्पी झाला होता, मस्त झाला होता आणि घावण पण एकदम मऊसूद झालं होतं. अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you, bye.